ही चटणी तुम्ही पहा, ही काही साधारण चटणी नाही. ही चटणी कॅल्शियमयुक्त भरपूर असलेली, शिवाय विटॅमिन्सने भरपूर असलेली, फॉस्फरस, लोहयुक्त अशी ही चटणी आहे. मधुमेह, थायरॉईड, अशक्तपणा, केस गळती, लठ्ठपणा, कोलेस्ट्रॉल अशासारख्या आजारांना दूर पळवणारी, सोबतच तुमची प्रतिकारशक्ती देखील वाढवणारी ही चटणी आहे. या चटणीने जेवणाची रंगत तर वाढतेच आणि आरोग्याला देखील अनेक फायदे होतात. आणि शिवाय आपण ही चटणी फक्त 5 घटकांपासून बनवलेली आहे. घरात सहज उपलब्ध असणाऱ्या घटकांपासून अतिशय झटपट होणारी ही चटणी कशी करायची हे पाहूया. तर नमस्कार, मी दीपा, kitchen with Deepa मध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून खूप खूप स्वागत. आणि हा व्हिडिओ पाहताना तुम्हाला जर हा व्हिडिओ कोणत्याही क्षणी जर आवडला तर व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून मला प्रोत्साहन भेटेल. आणि सोबतच हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर सर्वात अगोदर ही आरोग्यदायी चटणी बनवण्यासाठी इथे मी एक वाटी भरून फ्रेश अशी पुदिन्याची पाने घेतलेली आहेत. आता हा पुदिना मी स्वच्छ पाण्याने धुवून कोरड्या कपड्याने पुसून घेतलेला आहे. पुदिन्यामुळे स्वयंपाकाची चव तर वाढतेच, पण आरोग्यदायी फायदे देखील भेटतात. पुदिना हा अँटीऑक्सिडंट्सने समृद्ध आहे. यामुळे पुदिन्याचा आहारात समावेश केल्यामुळे पचनाचे आरोग्य सुधारते. अजून सांगायचं झालं तर या पानांमध्ये सॅलिसिलिक ॲसिडचे प्रमाण अधिक असते, जे चेहऱ्यावरील मुरूम आणि डाग कमी करण्यासाठी फायदेशीर ठरते. सोबतच पोटातील कोणतीही जळजळ कमी करण्यास या पुदिन्याच्या पानांची मदत होते. तर आरोग्यदायी चटणी बनवण्यासाठी इथं दुसरा घटक आहे कढीपत्ता. आता हा कढीपत्ता इथे मी फ्रेश असा घेतलेला आहे. कढीपत्ता भाजी किंवा आमटीत आपण फोडणीत तर घालतोच आणि आपण तो बाजूला काढून टाकतोच, त्यामुळे पदार्थाला त्याचा स्वाद लागत असला तरी प्रत्यक्ष कढीपत्ता पोटात जातच नाही. मात्र कढीपत्ता आरोग्याच्या विविध तक्रारींवर अतिशय उपयुक्त असून सौंदर्यासाठी देखील त्याचा उपयोग केला जातो. आपल्या भारतीय स्वयंपाकघरात अनेक मसाले वापरले जातात, पण जे जेवणाची चव तर वाढवतात पण आरोग्यासाठी देखील फायदेशीर असतात. यापैकी एक म्हणजे कढीपत्ता. या कढीपत्त्याचे अनेक फायदे आहेत जे बहुतेक लोकांना माहिती देखील नसतील. अशा या बहुगुणी कढीपत्त्यात antioxidants, vitamin A, vitamin B, C आणि कॅल्शियम आणि फॉस्फरस आणि लोह यासारखी खनिजे तर आढळतातच. यामुळे पचन क्रिया सुधारते. व्हायरल आणि बॅक्टेरियल सारख्या संसर्गापासून संरक्षण करण्यासाठी कढीपत्ता खूपच फायदेशीर ठरतो. या कढीपत्त्याच्या सेवनाने काय होतं, आपल्या रोगप्रतिकारक शक्ती देखील वाढते आणि तुमच्या केसांच्या समस्या असतील त्या देखील दूर होतात. तर अगोदरच आपण एक वाटी भरून पुदिन्याची फ्रेश अशी पाने घेतलेली आहेत आणि तेवढ्याच प्रमाणात म्हणजे सारख्याच वाटीने एक वाटी आपल्याला ही फ्रेश कढीपत्त्याची पाने घ्यायची आहेत. आता ही चटणी बनवण्यासाठी इथे मी छोटं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि एक वाटी भरून फ्रेश पुदिन्याची पाने या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून दिलेली आहेत. आणि सारख्याच प्रमाणात इथे मी एक वाटी भरून फ्रेश अशी कढीपत्त्याची पाने घेतलेली आहेत.
आता आपल्याला तिसरा घटक घ्यायचा आहे तो म्हणजे जिरे. तर इथे मी पोहे खायच्या चमच्याने 1 चमचा जिरे घेतलेले आहेत. जेव्हा एखाद्या पदार्थाला फोडणी घालण्याचा विषय येतो तेव्हा मोहरी आणि जिऱ्याची जोडीच असते. सगळ्या मसाल्यामध्ये जिरे थोडेसे भाव खाऊन जातात. हे जिरे खाण्याचे अनेक फायदे आहेत. हे जिरे वजन कमी करण्यास अधिक लाभदायक आहेत. जिरे देखील आपल्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहेत. हे कोलेस्ट्रॉल सुधारण्याचं काम करते, शिवाय हृदयाशी संबंधित आजारापासून दूर राहू शकतो आणि या जिऱ्यांच्या सेवनाने वजन देखील कमी करण्यास मदत होते. सोबतच यांच्या सेवनाने पचनक्रिया देखील सुधारते. आता यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. आता इथे मी साध्या मिठाचा वापर केलेला आहे. जर तुमच्याकडे सैंधव मीठ असेल तर तुम्ही इथे ते वापरू शकता, पण माझ्याकडे सध्याचं सैंधव मीठ संपलेलं होतं त्यामुळे मी इथे साधं मीठ टाकलेलं आहे. आता तुम्ही इथे जर काळ्या मिठाचा म्हणजे सैंधव मिठाचा जर वापर केला तर ही चटणी अजूनच गुणकारी होण्यास मदत होईल. आता इथे मी अर्ध लिंबू घेतलेला आहे. अर्ध लिंबू मस्तपैकी यामध्ये पिळून टाकायचा आहे. लिंबू हा व्हिटॅमिन सीचा खूपच चांगला असा स्रोत आहे. लिंबू हे रोगप्रतिकारक शक्ती वाढवणारे देखील आहे. सोबतच वजन कमी करण्यास देखील हे लिंबू खूपच मदत करतं. आणि शिवाय रोजच्या आहारामध्ये देखील लिंबाचा समावेश देखील करायलाच हवा. आता यामध्ये थोड्याशा बिया पडलेल्या आहेत त्या मी या चमच्याने काढून घेत आहे. आता यामध्ये मी इथे 4 ते 5 हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत. आता हिरव्या मिरच्या टाकणं यामध्ये पूर्णतः ऑप्शनल आहे. ही चटणी अजूनच स्वादिष्ट लागण्यासाठी इथे मी मिरच्यांचा वापर केलेला आहे. आता इथे पुन्हा आपल्याला सारख्याच प्रमाणात आपण जेवढं पुदिना आणि कढीपत्त्याचे पाने घेतलेले आहेत तेवढ्याच प्रमाणात आपल्याला फ्रेश अशी कोथिंबीर घ्यायची आहे. पण मी इथे छोटं मिक्सरचं भांडं वापरलेलं आहे त्यामुळे इथे जागा थोडीशी अपुरी आहे. आता यामध्ये थोड्याशा प्रमाणात पाणी टाकून याचं मी थोडंसं जाडसर असं वाटण तयार करून घेते आणि नंतर यामध्ये कोथिंबीर ॲड करते. आता हे सर्व साहित्य मिक्सरला फिरून घेतल्यानंतर तुम्ही पाहू शकता हे थोडंसं जाडसर असं मी वाटून घेतलेलं आहे. आता सारख्याच प्रमाणात इथे मी फ्रेश अशी कोथिंबीर घेतलेली आहे. आता पुन्हा हे सर्व जिन्नस मिक्सरला फिरून घ्यायचे. आता या चटणीचं तुम्ही पाहू शकता बारीक असं वाटण मी तयार करून घेतलेलं आहे. आणि या चटणीचं वाटण करताना यामध्ये जास्त पाण्याचा देखील वापर करायचा नाही, थोडीशी घट्टसरच ही चटणी वाटून घ्यायची. आता या शेवटी यामध्ये आपण कोथिंबीर देखील ॲड केलेली होती. ही कोथिंबीर देखील शरीरासाठी खूपच गुणकारी आहे. पोटातील समस्यांपासून त्याने आराम भेटतो. शिवाय कोथिंबीरीचे नियमित सेवन केले तर त्वचेवरील पुरळ आणि त्वचारोग यासारखे आजार दूर राहतात आणि शिवाय या कोथिंबीरीने पाचनशक्ती देखील वाढते. आता तुम्ही ही चटणी हवाबंद डब्यात भरून 4 ते 5 दिवसांकरिता स्टोअर करून ठेवू शकता. ही चटणी तुम्ही जेवताना तोंडी लावण्यासाठी किंवा गरमागरम पोळी किंवा भाकरी किंवा पराठा किंवा पुरीसोबत देखील ही चटणी खाऊ शकता. आणि या चटणीचा तुम्ही रोजच्या आहारात देखील समावेश करायलाच हवा.
तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल मला आशा आहे. जर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बाजूला असलेलं बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या नवीन रेसिपी व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. तर भेटूया पुन्हा एकदा तुमच्या आवडत्या छानशा रेसिपीसोबत.